हिल्स घालून ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये उभं राहिलं की पाय प्रचंड दुखतात ना, खास करून पायांच्या टाचा. आणि कधी कधी हे दुखणं एवढं वाढतं की ते असह्य होऊन जातं. म्हणून या व्हिडिओमधून आपण काही असे उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे टाचांचं दुखणं मिनिटात गायब होऊन जाईल. सो टाचा दुखण्यावर उपाय नंबर वन, दुखणाऱ्या तळपायांना आराम मिळवण्यासाठी सगळ्यात आधी तर तळपायांच्या बोटांना थोडी मालिश करा. त्यानंतर प्रत्येक बोट ओढून दोन बोटांमधलं अंतर थोडं वाढवा. यामुळे प्रत्येक बोट पुढे मागे अशा पद्धतीने हलवा. त्यामुळे तळपायांचे जे मसल्स आहेत ते ताणले जातील आणि त्यांच्यावरचा ताण कमी व्हायला मदत होईल. नंबर दोन, दुसऱ्या प्रकारचा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला उभं राहायचंय. त्यानंतर उभं राहून अंगठा आणि पायाची इतर बोटं त्याच्यातलं अंतर वाढवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. असं तुम्हाला साधारण पाच ते सहा वेळा करायचंय. नंबर तीन, यानंतर तळपायाची जी करंगळीची बाजू आहे त्या बाजूवर तुम्हाला भार देऊन उभं राहायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे सुद्धा दुखणं कमी होईल. नंबर चार, असं करताना अंगठा आणि अंगठ्याकडची जी बाजू आहे ती जमिनीपासून उचललेली असावी. हे तीन व्यायाम करून पाहिले तर काही वेळातच रिलॅक्स वाटेल आणि तळपायांचं दुखणं सुद्धा कमी होईल. खरं तर हिल्स घातल्यानंतर बराच वेळ उभं राहिलं की पाय आणि टाचा ह्या दुखतातच. त्यातल्या त्यात जर तुम्ही ट्रेन किंवा बसमध्ये उभे राहत असाल तर त्यामुळे तर टाचा अजून दुखू लागतात. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये जे चार व्यायाम सांगितलेत ना ते तुम्ही केलेत ना मग त्यानंतर तुम्हाला हिल्स घालायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.